नमस्कार मंडळी, मी Nitin More, live today मराठीच्या टिकल ते पॉलिटिकल या नवीन सिरीज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अगदी काटावर निवडणूक आलेली आहे, अंतिम टप्प्यात निवडणूक आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये अनेक मान्यवर आलेले होते, अनेक दिलखुलास व्यक्तिमत्व आलेली होती. राजकीय सामाजिक जे ज्ञान आहे या ज्ञानाचा या गडहिंग्लजकरांना फायदा होईल किंवा या आपल्या चॅनेलच्या सबस्क्राईबना फायदा होईल, प्रेक्षकांना फायदा होईल, या अशा आणि अनेक गोष्टी आपण या माध्यमातून पुढे आणण्याचा प्रयत्न करतो. टिकल ते पॉलिटिकल या नवीन एपिसोडमध्ये ॲग्रो क्षेत्रात शून्यातून विश्व निर्माण करणारे, gadhinglaj शहर तसेच MIDC मध्ये मोठा व्यवसाय निर्मिती करणारे एक प्रसिद्ध उद्योगपती, याशिवाय अगदी लहानपणापासूनच सामाजिक विधायक कार्यात विविध मंडळाच्या माध्यमातून जे काही सणवार असतील, उत्सव असतील त्यांना सहभागी होऊन त्या एक न्याय देण्याचा प्रयत्न करणारे किंवा महाराष्ट्राची संस्कृती टिकवू पाहणारे असे व्यक्तिमत्व आणि आपल्या 10 वर्षे नगरसेवक पदाच्या काळामध्ये प्रभागाचा कायापालट करणारे असे बहुआयामी व्यक्तिमत्व किंवा विकासाचं ध्येय घेऊन नेहमीच वाटचाल करणारं, समाजाच्या हितासाठी नेहमीच एक पाऊल पुढे असणारे व्यक्तिमत्व म्हणजे दीपक कुराडे, जे की माजी नगरसेवक आहेत, आता मंत्री हसन मुश्रीफ यांचे अगदी विश्वासू म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या पत्नी जे आहेत, सुवेद्य पत्नी मीनाक्षीताई कुराडे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. प्रभाग 1 मधून ते आज आपल्यासोबत राजकीय गप्पा मारणार आहेत. राजकीय संदर्भ, त्यानुसार येणारे अनेक प्रश्न, gadhinglaj शहराच्या निवडणूक अशा विविध प्रश्नावर आणि खास करून प्रभाग 1 वर बोलणार आहोत. भविष्य काळामध्ये त्यांचं व्हिजन काय आहे, अशा अनेक गोष्टी आपण चर्चा करणार आहोत. दीपकजी, आपलं पहिल्यांदा आपल्या या स्टुडिओमध्ये आणि नव्या मालिकेमध्ये टिकल ते पॉलिटिकल, आता टिकला तर पुढे पॉलिटिकल करिअर होईल, चांगली दिशा मिळेल, प्रेरणा मिळेल आणि gadhinglaj शहराच्या विकासाला प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने ही मालिका बनवलेली आहे.
नमस्कार.
आणि तुमच्यासारखे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये राजकारणामध्ये मुरब्बी असणाऱ्या लोकांशी आपण हितगुज करतोय, राजकीय गप्पा मारतोय, त्या अनुषंगाने तुमची भेट आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून, या एपिसोडच्या माध्यमातून झाली, खूप बरं वाटलं. आता निवडणूक होऊ घातली आणि तुम्ही या निवडणुकीला आपल्या सौभाग्यवती जे आहेत त्यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात. काय वाटतं एकंदरीत शहराची परिस्थिती आता निवडणुकीच्या अनुषंगाने काय आहे आणि काय होईल वाटते, शहर कुणाच्या ताब्यात जाईल, नगरपालिका कुणाकडे गडहिंग्लजकर देतील?
आत्ताची परिस्थिती, राजकीय परिस्थिती जर पाहिली तर gadhinglaj शहरवासीय मतदार बंधू भगिनी हे सर्वच अगोदरच्या ज्या काही सत्ताधाऱ्यांना ते पूर्णपणे कंटाळलेत असंच हे आताचे चित्र आहे. कारण त्याचं पण तसंच आहे की प्रत्येक वेळा भूलथापात आश्वासनं द्यायची आणि ते पूर्ण न करायची, हा त्यांचा अजेंडाच कायम ठरला आहे. कारण मी मागच्या नगरपालिकेची निवडणूक जवळजवळ 3 ते 4 निवडणुका मी पाहिलेल्या आहेत. जे काही माझे राजकीय विरोधक होते त्यांच्या मी प्रचारक म्हणून होतो, त्यांचं मी प्रभाग पूर्ण सांभाळायचो. तेव्हापासून मी सगळे बघितलं आहे.
जे आता सत्ताधारी आहेत ते प्रत्येक वेळा जाहीरनामा घेऊन यायचे आणि त्या जाहीरनाम्यातनं एकच वाक्य असायचे की आमचा रिंग रोड होणार, आणि तो आजपर्यंत काय त्यांनी केलेला नाही.
किती किती वर्ष असायचे रे जाहीरनामा हा?
जाहीरनामा मी प्रत्येक वेळा त्यांचा ठरलाच असायचा जाहीरनामा. मला वाटतंय माझा अंदाजे मी 3 वेळा त्यांचा जाहीरनामा असला, त्या प्रत्येक वेळा त्यांनी ठरलेलं असायचे की हद्दवाढचा एक मुद्दा असायचा आणि जाहीरनामामध्ये दुसरा असायचा तो रिंग रोडचा प्रश्न, पण तो कधी सोडवला नाही.
तोच विषय असायचा.
पण हद्दवाढ ही केली फक्त मुश्रीफ साहेबांनी.
मंत्री मुश्रीफांनी.
होय,
काय वाटतंय आता मंत्री मुश्रीफांच्या बाबत गडहिंग्लजकर सकारात्मक राहील?
मुश्रीफ साहेबांनी एवढा विकासाचा डोंगर उभा केला आहे, त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. कारण साहेब काम करत असताना तो विरोधक आहे, तो सत्ताधारी आहे, तो माझा उद्या प्रचार करेल की उद्या तो मत देईल ह्या आशेने साहेबांनी कधीच काम केलं नाही. फक्त साहेब काम करत राहिले आणि मतदारांच्या पर्यंत ज्या काही शासकीय योजना आहेत त्या पोहोचवण्याचा साहेबांनी काम केलं आणि त्यांचाच एक धडा घेऊन, त्यांचाच एक धागा पकडून आम्ही त्यांचंच कार्य पुढे नेण्याचं आम्ही काम चालू केलं आहे. थोडक्यात म्हणायचं झालं, कर्मण्ये वाधिका रस्ते ना फलेषु कदाचन, त्याच उक्तीप्रमाणे आम्ही चाललो. म्हणजे कर्माचे फक्त कार्य करत चालायचं, कर्म करत करायचं, फळाची अपेक्षा करायची नाही.
खूप मोठी जबाबदारी आता साहेबांची तुमच्यावर असते, विश्वास देखील तुमच्यावर खूप असतो. यापूर्वी तुम्ही भाजपातून होता, त्यानंतर भाजपाने जनता दलाला पाठिंबा दिला, त्यावेळी काय सिच्युएशन होती आणि कशा पद्धतीने तुम्ही नगरपालिकेच्या त्या सत्तेमध्ये राहून कसं नगरपालिका चालवायचा? तुम्ही भाजप सत्तेत असून सुद्धा कसं असायचं, फंड वगैरे आणायचा?
काय व्हायचं की आम्ही ज्यावेळा मागच्या वेळी निवडलो त्यावेळा तिरंगी लढत gadhinglaj शहरात झाली होती. आम्ही आणि शशिकला पाटील आम्ही दोघं त्या एका प्रभागातून होतो. वसंतराव एम के भाऊ तेही त्या प्रभागातून म्हणजे शहरातून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत होते.
उभारले
त्यावेळी तिरंगी लढत झाली होती आणि भाजपाची एवढी अशी तयारीही तिथं नव्हती. फक्त आम्ही आमच्या ताकदीवर आणि जनतेने घेतलेली ती निवडणूक हातात होती या जोरावरच आम्ही फक्त निवडणूक लढवली. आणि आम्ही एवढाच एक मुद्दा ठेवला की तुमचा हक्काचा नगरसेवक सर्वसामान्य नगरसेवक, म्हणजे तुमच्यातला एक सामान्य नागरिक, सामान्य सेवक, सामान्य कार्यकर्ता नगरसेवक व्हायला पाहिजे, हेच आम्ही मुद्दा घेऊन गेलो होतो.
जनतेला.
आणि हा मुद्दा घेऊन जात असतेवेळी प्रभागातील काही त्यावेळचे प्रश्न असतील ते आम्ही सांगत होतो. त्यामुळं जो विकास व्हायचा आहे तो प्रभागाचा नाही, त्या नगरसेवकाचा किंवा जो उभारल्या उमेदवाराचा होतोय, हेच आम्ही पटवून देण्याचं काम केलं त्यामुळे. आणि मी भाजपकडून त्यावेळेला लोकांनी ती निवडणूक हातात घेतली, स्वतःहून निवडणूक हातात घेतली आणि चांगल्या मताधिक्यांना आम्ही दोघंही निवडून आलो. फक्त आम्ही भाजपच्या शहरात पूर्ण दोघंच निवडून आलो होतो. आणि निकाल पण ज्यावेळी दिवशी आम्ही फॉर्म भरला त्याच दिवशी शहराचा निकाल लागला होता की भाजपच्या ह्या 2 सीटा निवडून येणार.
डिक्लेअर
निवडून आलो आम्ही, काम पण करत राहिलो. पण काही काळात असं काय अशा काही घटना घडल्या की भारतीय जनता पार्टीचं त्यावेळेला राज्यात सत्ता होती, केंद्रात सत्ता होती आणि त्याचाच एक धागा पकडून तसं बोल तर जनता दल इथं सत्तेत पूर्ण होतं. मला वाटतं त्यांच्याकडं 12 सीटा होत्या, पूर्ण बहुमत त्यांच्याकडे होतं. आम्हाला घेण्याचा पण त्यांचा काही असं नव्हता.
संबंध
फक्त यांचा एकच उद्देश होता की भाजपला बरोबर घेतलं तर आपल्याला भाजपकडून आपल्याला निधी मिळेल आणि त्यांचा एक स्वीकृत नगरसेवक वाढेल.
निधी वेळ
हा एकमेव त्यांचा अजेंडा होता त्यावेळेला आणि तो त्यांनी साध्य कशाही प्रकारे असणार तो साध्य करून घेतला. आमच्या माध्यमातून स्वीकृत नगरसेवक पण करून घेतला आणि निधी येतोय का याच्यासाठी प्रयत्न केला. पण महत्वाचा मुद्दा असा आहे की पण मी पण का म्हटलं, त्यांनी घेतला आम्हाला, पण भारतीय जनता पार्टीकडून तसा म्हणावा असा रिस्पॉन्स अजिबात मिळाला नाही. 1 रुपयाचा निधी त्यांच्याकडून मिळाला नाही. जनता दलानं फक्त आपली निधी मिळावा यापुरता आम्हाला नगरसेवक म्हणून घेतलं. पण चंद्रकांत दादा त्यावेळेला पालकमंत्री होते आणि त्यांनी 1 रुपयाचा निधी दिला नाही, कारण त्याला राजकीय पार्श्वभूमी त्याची एक वेगळी होती. चंद्रकांत दादांनी सुद्धा मुरब्बी राजकारणी प्रमाणे अगदी वागणूक दिली. आपले 2 नगरसेवक आले, ज्यांना बाबा लागतो तेवढा निधी त्या प्रभागात त्या वार्डासाठी द्यावा असं त्यांना पण वाटलं नाही. का? कारण साखर कारखान्यात म्हणजे आपला gadhinglaj तालुका सहकारी साखर कारखाना, आप्पासाहेब नवडे तालुका सहकारी साखर कारखाना, त्या ठिकाणी ती त्याच्यानंतर काही निवडणूक झाली तेव्हा तिथे युती होईल अशी वाटली होती, पण तेव्हा ती घडलेलं नाही. चंद्रकांतांचा शब्द होता तो माननीय स्वर्गीय श्रीपदराव शिंदे साहेबांनी तो पाळला नाही किंवा त्यांचं ऐकलं नाही. त्या फक्त राजकीय द्वेषापोटी चंद्रकांत दादांनी निधी पण दिला नाही आम्हाला. 5 कोटीचा निधी जो दिला होता तो सुद्धा त्यांनी परत नेला.
परत नेला तो, फक्त कारखान्याचं राजकारण आलं.
हा कारखान्याचं राजकारण.
त्यानंतर मग साहेबांच्याकडे कसं वळला तुम्ही?
मग याच्यासाठी बराच असा कालावधी गेला. मग जनता दलाबरोबर काही काम करत असताना त्यांना कोणीतरी काहीतरी सांगितलं माझ्याबद्दल माहीत नाही. मग त्याच्यानंतर काही राजकीय घडामोडी घडल्या, माझ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं, माझ्या प्रभागात दुर्लक्ष करण्यात आलं आणि जाणीवपूर्वक मला फक्त खाली खेचण्यासाठी त्यांनी प्रभागात माझ्या विकास काम न करण्याचा पूर्णपणे डोळ्यासमोर ठेवून मला अगदी बाद करण्याचा प्रयत्न केला.
डाव
मग इथून पुढच्या निवडणुकीला सामोरं मी पण त्यावेळेला खचलो, जरा थांबलो, मी पॉज घेतला आणि विचार केला आता जर पुढच्या निवडणुकीला सामोरे जायचं झालं तर आम्हाला राष्ट्रवादी आणि नामदार मुश्रीफ साहेबांच्या पर्याय नाही. मी एक दिवस साहेब सुद्धा एका कार्यक्रमानिमित्त gadhinglajला आले होते, त्यावेळेस सहज असंच मी साहेबांच्याकडे भेटायला गेलो. साहेबांना मी काही एक प्रश्न मांडला. साहेब, मी एकच म्हटलं की साहेब मला तुम्हाला भेटायचं आहे. साहेबांनी 2 मिनिटाचा विचार न करता देखील 1 मिनिटाचा विचार केला नाही. साहेबांनी म्हटले तुम्ही kagalला या. 2 दिवसाचा पण विचार केला नाही, लगेच दुसऱ्या दिवशी kagal गाठलं. साहेबांनी मला लांबूनच बघितलं ते विचार केला नाही त्यावेळी तो भाजपचा आहे आणि त्याला काय आता विचारायचं. डायरेक्ट मी लांबून मला बघितलं, साहेबांनी नावासही मला हाक मारली, दीपक कुराडेंना आत पाठवा. मी साहेबांच्या आतमध्ये गेलो, साहेबांनी मला समोर बसवून घेतलं, चहा पाजला आणि काय काम आहे सांगा म्हटले. असा राजकारणी, असा मंत्री जर समोर बोलून जर विचारत असेल तर कुणालाही, हा कॅबिनेट मंत्र्यासमोर आपण, कारण त्याच्या अगोदरचे जे कॅबिनेट होते, पालकमंत्री होते, त्यांच्याबरोबरचा अनुभव माझा खूप वाईट होता.
ते पण कॅबिनेटमध्ये काय फरक आहे दोघात?
खूप जमीन आसमानचा फरक आहे हो. इतका फरक आहे म्हणजे सांगण्याचं जमीन आसमान म्हणजे जमीन आसमान.
आहे ना.
म्हणजे त्यांची बोलण्याची पद्धत, पुढच्याची ऐकून घेण्याची तळमळ हे फक्त साहेबांच्यातच आहे, हे मला जाणवलं त्यावेळेस.
आणि म्हणून तुम्ही प्रवेश केला.
आणि मी त्याच्यानंतर मी साहेबांना भेटलो, माझे काही प्रश्न सांगितले आणि साहेबांना मी स्पष्ट सांगितलं, साहेब मला तुमच्यासोबत काम करायचं आहे, काय अडचण नाही. मग साहेबांनी मला सांगितलं काही अडचण नाही, आपण करूया काम. मग तुझी काय अपेक्षा काय आहे का? तर साहेब माझी अपेक्षा काय नाही, पुढच्या निवडणुकीला मला सामोरं जायला तर माझ्या प्रभागात फक्त मला निधी पाहिजे. ठीक आहे, काय अडचण नाही, तुम्ही कधी सांगताय त्यावेळेला आपण पक्षप्रवेश घेऊ. साहेब प्रवेश माझा आज तुम्हाला भेटलो, इथंच माझा पक्षप्रवेश फायनल समजा म्हटलं. पण <clears throat> काही गोष्टी आहेत, मी चर्चा करून आमच्या कार्यकर्त्यांच्याबरोबर, माझे ज्येष्ठ आहेत काही, त्यांच्यावर चर्चा करून आपण निर्णय घेऊ लवकरच, असं मी त्यांना निरोप देऊन तिथून निघालो.
सांग. प्रवेश झाला तुमचा, त्यानंतर फंड मग
त्याच्यानंतर माझा प्रवेश झाला. मग साहेबांनी लागलीच मला पहिल्या टप्प्यातच मला जवळजवळ 25 लाखाचा निधी मंजूर केला, प्रभागामध्ये मंजूर केला.
प्रभागामध्ये. नगरसेवक होता त्यावेळी, भाजप सोडलं नव्हतं त्यावेळी,
हो, नगरसेवक होतो त्यावेळेला मी. भाजप मी सोडल्यानंतर साहेबांनी मला पक्षप्रवेश केला केला हे केलं.
फंड पक्षप्रवेश झाल्यानंतर 25 लाख दिले.
हो हो, 25 लाख रुपये दिले.
बर, पुढे?
पुढे काय मग नेटानं आम्हाला जसा हिमालय पर्वतासारखा जर इतकं खंबीर पाठबळ जर मिळालं तर कोण थांबणार आहे मग कशाला.
हा,
सगळ्या शासकीय योजना असतील, घरापर्यंत त्याच्या उमऱ्यापर्यंत पोहोचवणं, जनतेशी संवाद साधणं, काय प्रश्न आहेत ते सोडवणं. आज मी विरोधक म्हणून सक्षमपणे उभा राहिलो, त्याच्यावर माझ्या बरोबरचे 4 नगरसेवक माझ्या बरोबर होते त्यावेळेला राष्ट्रवादीचे. आणि मी त्याचबरोबर मग सभागृहात प्रश्न मांडायला लागलो, विरोधी प्रश्न मांडायला लागलो,
चांगलं काम करायला लागलं.
चांगलं काम करायला, लोकांच्या नजरेत आलो. कारण ज्यावेळेला माणूस सत्तेत असतोय त्यावेळेला दाबला जातोय, पण विरोधात असतोय त्यावेळेला तो डबल स्पीडनं वरती येतोय, हे कळालं त्यावेळेला.
त्यानंतर काम करू आणि विरोधात राहून सुद्धा फंड मिळाल्यामुळे जोरदार ताकद लागली.
होय होय,
दोन्ही गोष्टी झाल्या. त्यानंतर ज्यावेळी तुमचा कार्यकाल संपला, त्यानंतर प्रशासक लागलं. प्रशासकाला ज्यावेळी मुश्रीफ साहेबांना ती संधी मिळाली, gadhinglajमध्ये 150 कोटी काहीतरी आणले असं राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
150 कोटी नाही, 140 कोटी रुपये आणले साहेबांनी.
140 आणले,
म्हणजे जे पेयजल योजनेचे सोडून
140 जे आणले त्या 140 मधले तुम्ही किती नेले प्रभागामध्ये?
मी जवळजवळ 1 कोटी 25 लाख रुपये नेले फक्त माझ्या प्रभागात.
1.25 कोटी. तेच ना, म्हणजे 1.25 कोटीचा निधी नेला तुम्ही.
हा, 1.25 कोटीचा निधी नेला.
बरोबर.
अजून ते काही प्रलंबित आहे, अजून काही निधी जो आलेला आहे तो पण मंजूर करून ठेवला आहे.
हा, बर.
पण आत्ताच्या जनता ते कोर्टात स्टे आणलाय त्याच्यावरती पण.
स्टे आणला का बरं?
हो, जवळजवळ एक 35 लाखाचा निधी आहे आणि दुसरा 20 लाखाचा निधी आहे.
ते कुठे कुठे काम आहे ते?
जे जनता दलाच्या कार्यकर्त्यांना न मिळाल्यामुळे त्यांनी तो स्टे आणला.
म्हणजे टेंडर न मिळाल्यामुळे.
टेंडर पद्धत झाली, सगळं झालं, पण जनता दलाच्या कार्यकर्त्यांना न मिळालेलं नाही ते टेंडर, म्हणून त्यांनी तो स्टे आणला.
बर
आणि तो आता विकास काम थांबलंय त्याचं.
बर.
ते विकास काम आताचा प्रभाग रचना 3 मध्ये येते आणि ते 2 मध्ये येते.
2 मध्ये येते. म्हणजे म्हणजे तुमच्या नेतृत्वात आणला तो फंड.
हा, पोद्दार लेआउट आणि गवळीवाड्यातले काही प्रश्न आहेत. हो, माझ्या नेतृत्वाखाली आणला.
बर. म्हणजे 1.25 कोटी जवळपास तुमच्या प्रभागासाठी तुम्ही निधी आणलेला आहे आणि आता प्रभाग पण बदललेला आहे तुमचा.
हा, होय.
प्रभाग 1 मध्ये तुमच्यात सौभाग्यवतींना उभा केलेला आहात, बरोबर? तर आता प्रभाग 1 मध्ये काय वातावरण आहे तरी?
gadhinglaj नगरपालिकेची जी मुदत संपली त्याच्यानंतर प्रशासक आलं. कोरोनाच्या काळानंतर लगेच आरक्षण रचना झाली, म्हणजे आरक्षण पडलं, वार्ड रचना झाली आणि निवडणूक लागणार अशी स्थिती होती. पण कोरोनाचा काळ पण त्यावेळा बऱ्यापैकी थांबला होता. आणि त्यावेळेच लक्षात आलं की प्रभाग आता जो 1 नंबर प्रभाग आहे तो आरक्षित होणार आहे. आणि मी त्याच वेळा फोकस केला की आता प्रभाग क्रमांक 1 हा आरक्षित होणार आहे. बरं, ते पुरुष होईल की महिला होईल हे माहित नव्हतं, पण आपल्याला तिथं काम करणार आहे, काम करायचं आहे. मला खात्री होती की तो प्रभाग हा पुरुषांसाठीच आरक्षित होईल, पण ते तसं झालं नाही. पण तो ध्येय ठेवून मी काम करत राहिलो. भरपूर निधी त्या ठिकाणी आणला आणि
म्हणजे प्रभाग 1 मध्ये पण तुम्ही निधी न्यायला म्हणजे नेला निधी?
हो, भरपूर नेला निधी आम्ही तिथून, भरपूर.
हा, म्हणजे प्रभाग 1 मध्ये आता ज्या तुमच्या सौभाग्यवती उभारले तिथे म्हणजे किरण कदम आणि तुमच्या माध्यमातून तिथे विकास झालेला आहे.
होय होय. किरण अण्णांनी सुद्धा त्यावेळा महत्वाचं असं होतं की तो प्रभाग झाला जो झाला तो अनुसूचित जातीचा झाला, त्यामुळं एक वेगळा विशेष निधी त्या प्रभागासाठी मिळतो.
हा हा,
जवळजवळ 80 लाख रुपये त्याला मिळतात. तो निधी पण आम्ही तिथं वापरला आणि त्या प्रभागाचा विकास करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
बरोबर. खूप मोठा आहे ना तो प्रभाग तुमचा, खूप मोठा.
जवळजवळ 7 किलोमीटरचा क्षेत्रफळ असणारा एरिया प्रभाग क्रमांक 1 आहे. gadhinglaj शहरात जेवढे 11 प्रभाग आहेत त्या 11 प्रभागातले 1 नंबर प्रभाग असा आहे की तो इतका सहजासहजी संपणारा नाही.
सगळ्या सर्वार्थाने 1 नंबर आहे.
हा, सर्वार्थाने 1 नंबर.
1 नंबर काम पण 1 नंबर आहे.
काम झालेला 1 नंबर, पुढे होणार पण 1 नंबर आणि विजयी पण होणार 1 नंबर.
हा, 1 नंबर होणार.